नमस्कार मित्रांनो, बांधकाम कामगार नोंदणी रजिस्ट्रेशन नंबर जर माहीत नसेल तर तो कसा काढायचा, त्यासोबतच पावती कशी डाउनलोड करायची हे सुद्धा बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला व्हिडिओ सुरू करूया. या वेबसाईटची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देणारच आहे. या ठिकाणी आल्यानंतर या ठिकाणी construction worker profile log in या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी आपल्याला आधार नंबर टाकून घ्यायचा आहे आणि मोबाईल नंबर टाकून घ्यायचा आहे जो आपण रजिस्ट्रेशनसाठी दिला होता. मी टाकून घेतो आणि प्रोसीड टू फॉर्म या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. आपल्या मोबाईल नंबरवर एक ओ टी पी गेला असेल तर ओ टी पी ह्या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे आणि व्हॅलिड ओ टी पी या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. ह्या ठिकाणी आपली प्रोफाईल ओपन झालेली आहे. ह्या ठिकाणी तुम्ही रजिस्ट्रेशन नंबर पाहू शकता. त्यानंतर ह्या ठिकाणी रजिस्ट्रेशन डेट, रिन्युअल डेट संपूर्ण काही शो होईल. आपलं कार्ड ॲक्टिव्ह आहे, इनॲक्टिव्ह आहे, संपूर्ण काही माहिती ह्या ठिकाणी शो होईल. आणि पावती डाउनलोड करण्यासाठी स्क्रोल करायचं आहे आणि पेमेंट डिटेल या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर ह्या ठिकाणी एक ऑप्शन दिसेल, प्रिंट कॅश रिसिप्ट, या ऑप्शनवर आपल्याला क्लिक करून घ्यायचं आहे आणि ह्या ठिकाणी आपली पावती जनरेट झालेली आहे. तर ह्या ठिकाणी पावती आपण प्रिंट करून घ्यायची आहे. तर धन्यवाद मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.